बारामतीसारख्या ठिकाणी जिथं विकास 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 बोलला जातो, किती विकास केलाय पवारांनी, तिथं निव्वळ एक सरळसोट डांबरी पट्टा एक रनवे म्हणून वापरला जातोय, याला म्हणतात विकास. आणि तो पट्टा कसला आहे तर तो टेबल टॉप म्हणजे सपाट जमिनीवर नाही तर एका टेकडीवरच्या पठारावर आहे. तिथं जेट लँडिंगला परवानगी देणं म्हणजे महाराष्ट्रात अशा आणखी अपघातांना निमंत्रण देणं आहे. प्रायव्हेट प्लेन्स वापरणाऱ्या राजकीय नेत्यांना मृत्यूच्या दरीत ढकलण्याची एक योजना तर नाही ना? 28 जानेवारी 2026 सकाळचे 8:45 वाजले होते. एक मोठा धमाका होतो बारामतीत आणि महाराष्ट्र हादरतो, कारण उपमुख्यमंत्री अजितदादा पवार ज्या खाजगी जेटनं बारामतीत उतरत होते ते विमान मृत्यूच्या खाईत काहीशे फुटांच्या उंचीवरून कोसळलं होतं. महाराष्ट्रातलं एक लोकप्रिय राजकीय व्यक्तिमत्व त्या विमानात होतं आणि या अपघातात ते व्यक्तिमत्व हरपलंय. तेव्हा आज प्रश्न विचारला जातोय की जिथं हे विमान लँड केलं जात होतं ते बारामतीतलं सो कॉल्ड विमानतळ हे विमानतळच होतं की अजून काही? स्पष्ट विचाराल तर हे विमानतळ होतं की मृत्यूचा सापळा? देशातली सर्वात शक्तिशाली नेत्यांची जी मांदियाळी आहे त्या नेत्यांपैकी एक असे अजितदादा, महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री अजितदादा. तो ज्या ठिकाणी उतरतो तिथं कमीत कमी आंतरराष्ट्रीय दर्जाची सुरक्षा असायला हवी होती, असा प्रोटोकॉल आहे. पण अजित पवारांचं विमान जिथं उतरवलं गेलं ते काय एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाचं विमानतळ नाही आहे, तर ती मूलतः फक्त एक धावपट्टी आहे, डांबरी धावपट्टी, तीही MIDCच्या मालकीची, ज्याला तांत्रिक भाषेत म्हणतात रनवे. आणि हा रनवे होता एका टेकडीवर, ज्याला टेबल टॉप रनवे असं म्हणता येईल. खरं तर हा टेबल टॉप रनवे म्हणजे साक्षात मृत्यूच्या दाढेत लोटण्यासाठी उभा केलेला एक रस्ताच. काल जी दुर्घटना घडली त्या बारामतीतली MIDCची धावपट्टी ही टेबल टॉप रनवे. विशेष म्हणजे हा रनवे बनवताना ज्या टेकाडावर बनवला आहे त्या रनवेच्या शेवटी जमीन नाही आहे, तर तिथे टेकडी संपते आणि पुढे थेट दरी आहे, खोल दरी. असाच टेबल टॉप रनवे असलेल्या मंगळुरू कोझिकोड इथल्याही ठिकाणी असाच एक अपघात झालेला तुम्हाला आठवत असेल. प्लेन क्रॅशनंतर इथंही लोक होरपळून मेलेत. तर भूतकाळात घडणाऱ्या या घटना आपण एवढ्या लवकर विसरतो आणि पुन्हा त्याच प्रकारची टेबल टॉप रनवे टेकडीवरची धावपट्टी यावेळेस अजित पवारांसाठी वापरली जाते. तुमच्या लक्षात आलंय का, बारामतीत जिथे हे विमान अपघातग्रस्त झाले तिथे काय एअरपोर्ट नाहीये. या रनवेला सपोर्ट म्हणून तांत्रिकदृष्ट्या कुठलंच साधन तिथं नाहीये. एअर ट्रॅफिक कंट्रोल ज्याला ATC म्हणतो ते युनिट नाहीये, इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टीम नाहीये. मग तिथं लँडिंग कसं काय बरं केलं जातं? हवेतलं विमान लँड करणं खरंच जिकरीचं काम असतं. समोर जे कॉकपिट असतं ना, जिथे वैमानिक बसतो, तिथून समोरचं सगळं दृश्य दिसेल असं नसतं. काही आडाखे सपोर्ट सिस्टीम जी असते त्या सपोर्ट सिस्टीमच्या मदतीनं आणि रनवे लायटिंग जी सिस्टीम असते रनवेच्या दोन्ही बाजूला असे दिवे लावलेले असतात, तर रात्रीच्या अंधारात ते चमकत असतात. काही रेडियमच्या पट्ट्या असतात मोठमोठ्या, त्याही उजळून निघतात. आणि या सगळ्या जे काही गायडन्स मिळतो, हा सगळा जे मार्गदर्शक तत्व जे समोर दिसतात, त्या सपोर्ट सिस्टीमच्या आधारे लेन कीप असिस्ट, आपण गाडी चालवताना कसं ते लेन कीप असिस्ट फंक्शन आलंय गाडीमध्ये, फोर व्हीलरमध्ये, तसं एक प्रकारचं एक फंक्शन इथं वापरलं जातं. ते रनवे लायटिंग बारामतीत त्या रनवेवर नाही आहे. तिथे ना कुठला रेडियमचा पट्टा आहे, जवळ फायर ब्रिगेड नाही आहे, इमर्जन्सीला ॲम्ब्युलन्स नाही आहे, एक शेडही नाही आहे साधी. मग महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांचं अजित पवारांचं विमान कशाच्या आधारावर उतरवलं जात होतं तिथं? No ATC, no light, no कुछ. मग काय रामभरोसे हिंदी हॉटेल होतं की काय तिथं? कुणाच्या भरोशावर चाललं होतं हे सगळं? देवाच्या? तिथल्या फ्लाईंग स्कूलचा एक कर्मचारी रेडिओवर सांगतो, रनवे क्लिअर आहे बस. हे काय ATS नाही आहे ना? अहो, हा तर सरळ सरळ जुगार आहे, जुगार. आणि तो जुगार पण कोणाच्या जीवावर खेळताय तुम्ही आणि कोणाच्या मोबदल्यात खेळला जातोय? तर राज्याच्या DCMच्या जीवावर. आता लक्षात घ्या की हा अपघात कसा झाला असेल, अगदी शेवटच्या सेकंदाला काय घडलं असेल. तर सकाळी धुक्यामुळं ती टेबलटॉप रनवेची धावपट्टी विजिबल नव्हती. तुम्हाला एक चित्र दाखवतोय स्क्रीनवर, त्या चित्रातून तुम्हाला अंदाज येईल की प्रत्यक्षात जी जी धावपट्टी ज्याला म्हणतोय, रनवे म्हणतोय, तो दिसतोय का? आणि ती दिसत नसल्यामुळं आधीच कॅप्टननं हवेतल्या हवेत दोनदा गोल चक्कर मारल्या होत्या उतरण्याआधी. अपेक्षित असलेल्या जागी त्याला रनवेची पट्टी दिसणं जरुरी होती, पण ती दिसत नव्हती. कारण काय, तर त्या रनवेच्या दोन्ही बाजूला नसलेले रनवे लायटिंग. ही पहा धावपट्टी असं दाखवायला तिथं काहीच नव्हतं. हा पहिला धक्का. दुसरं म्हणजे ऑप्टिकल इल्युजन. नाव ऐकलं असेल, ही टर्म ऐकली असेल तुम्ही. वैमानिकाला प्रत्यक्ष धावपट्टी दिसत नसताना तशीच दिसणारी एखादी एअरस्ट्रीप, तिचा भास व्हावा, याला ऑप्टिकल इल्युजन म्हणतात. सोबत एक फोटो दाखवतोय तो बघा, काय असतो ऑप्टिकल इल्युजन. प्रत्यक्ष रनवे किती लांब होता, पण त्या रनवे लगतचा उतार हाच एक प्रकारचा पट्टा दिसतोय जी वरून ऑप्टिकल इल्युजन क्रिएट करतोय. या भासमान रनवेमुळं घात झाला. कॅप्टननं लँडिंगची तयारी केली. खरी धावपट्टी वेगळ्याच बाजूला होती. त्या जिथं विमान कोसळलंय तिथंच एक धावपट्टी आहे किंवा तीच धावपट्टी असं समजून वैमानिक तिथं उतरण्याची तयारी करू लागला. पण पुढच्या क्षणी लक्षात आलं की नाही, ही पट्टी म्हणजे रनवे नव्हे. पण तोवर उशीर झाला होता. जमिनीकडे झेपावण्याच्या शेवटच्या क्षणी विमानानं पुन्हा वर उडण्याचा प्रयत्न करताना विमानाचा डावीकडे तोल गेला, लिफ्ट कमी झाली जी उचलायला हवी होती, स्टॉल झालं एक प्रकारचं. आणि 8:46 विमान वाकडं होत रनवेच्या शेजारच्या त्या घळीत आदळलं, ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या, आगीचे लोळ हवेत उसळले. आतल्या 5 मानवी देहांना अस्ताव्यस्त करत भाजून काढत काळानं घाला घातला. लोक याला अपघात म्हणत असतील मित्र, पण हा अपघात नव्हता, हा सिस्टीमने केलेला मर्डर होता. आता पायलटचं चारित्र्य आणून सुरू झालं एका बाजूला की तो बेवडा होता, दारू पिऊन फ्लाय करायचा. ही पायलटची चूक नाही. हे जे काय झालंय ती पायलटची चूक नाही, ही त्या तकलादू रनवेची रचनाच अशी आहे. हा रनवे बनवणाऱ्या आस्थापनेचा अक्षम्य निष्काळजीपणा आहे यामागे. हा GDCA आणि एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाची अळीमिळी गुपचळी आहे. खरं तर हा मृत्यूचा सापळा आहे ज्यात आज अजितदादा पवार सापडले.
प्रश्न हा पडतो की उद्या कोणाचा नंबर असेल? जे काही झालंय त्यावर बोलताना अपघात की घातपात, बाबा वेंगा, लाल किताब, फरांदे बाबा, भविष्यवाणी. आता याच्यातून बाहेर येत आपण सत्य स्वीकारलं पाहिजे की आजही आपण खरोखरच विकासाभिमुख राज्य आहोत का? हा प्रश्न स्वतःच स्वतःला विचारायला हवा. बारामतीसारख्या ठिकाणी जिथं विकास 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 बोलला जातो, किती विकास केलाय पवारांनी, तिथं निव्वळ एक सरळसोट डांबरी पट्टा एक रनवे म्हणून वापरला जातोय, याला म्हणतात विकास. आणि तो पट्टा कसला आहे तर तो टेबल टॉप म्हणजे सपाट जमिनीवर नाही तर एका टेकडीवरच्या पठारावर आहे. तिथं जेट लँडिंगला परवानगी देणं म्हणजे महाराष्ट्रात अशा आणखी अपघातांना निमंत्रण देणं आहे. ही प्रायव्हेट प्लेन्स वापरणाऱ्या राजकीय नेत्यांना मृत्यूच्या दरीत ढकलण्याची एक योजना तर नाही ना? सरकार यावर विचार करील, सकारात्मक विचार करील अशी आशा आहे, अपेक्षा आहे. सोशल मीडियावर दादा गेले, आता यांचा नंबर, आता त्याचा नंबर, अशा पोस्टी करणाऱ्या भुरट्या कीबोर्ड बडव्यांनो, हा अपघात नीट समजून घेतला असतात ना तर उगाच कुणाची बदनामी करण्याची गरज भासली नसती तुम्हाला. आणि अशा दुःखद प्रसंगी अशा पोस्टी करून, असे व्हिडिओज टाकून स्वतःचं हसही करून घेतलं नसतं. त्यामुळे सुधरा सुधरा, अजून वेळ गेलेली नाही आहे. कळलं? धन्यवाद.